सूर्योदय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. वृद्धत्वालाच माझ्याजवळ यायचं वाटतं भय. तोंडात आली कवळी, तोंडात आली कवळी तरी उमेद आहे कोवळी. तोंडात आली कवळी तरी उमेद आहे कोवळी. डोंगर चढून जाऊ आजही क्षितिजाच्या जवळी. अहो, इच्छेमध्येच अर्धाधिक दडला असतो विजय. इच्छेमध्येच अर्धाधिक दडला असतो विजय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. त्या वसंताची झुळूक येता अजूनही फुलतो मी. त्या वसंताची झुळूक येता अजूनही फुलतो मी. मंद सुखद आठवांवर अजूनही झुलतो मी. मॉर्निंगच्या शोची अजून सुटली नाहीये सवय. मॉर्निंगच्या शोची अजून सुटली नाहीये सवय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. केस केले डाय तर गॅरंटेड मुली मरतील. केस केले डाय तर गॅरंटेड मुली मरतील. पण वयाचं भान आहे, नाहीतर पोलीसच धरतील. मात्र चालण्यात आहे अजूनही देव आनंदची लय. मात्र चालण्यात आहे अजूनही देव आनंदची लय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. आराम खुर्चीत कधीच मी आराम करत नाही. आराम खुर्चीत कधीच मी आराम करत नाही किंवा जपाची माळ ओढत राम राम म्हणत नाही. शब्द शब्द जुळवताना मात्र होतो विठ्ठलमय. शब्द शब्द जुळवताना मात्र होतो विठ्ठलमय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. एक कातर आवाज येतो, हो जागताय किती? एक कातर आवाज येतो, अहो जागताय किती? मी म्हणतो, आलोच लिहून भैरवीच्या पंक्ती. रोजच होतो असा लिहिता लिहिता सूर्योदय. रोजच होतो असा लिहिता लिहिता सूर्योदय. हातात आली काठी म्हणजे होत नसतं वय. वृद्धत्वालाच माझ्याजवळ यायचं वाटतं भय. वृद्धत्वालाच माझ्याजवळ यायचं वाटतं भय.